अजितदादांचे विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले, पण हा अपघात की घातपात या चर्चा थांबताना दिसत नाहीत. अजितदादांचे सहकारी Amol Mitkari यांनी याबाबत रोज संशय व्यक्त करणारे स्टेटमेंट दिले आहेत. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal यांनीही विमान अचानक पलटी कसं झालं, काहीतरी गडबड आहे असा संशय व्यक्त केलाय. खासदार संजय राऊत, मुख्यमंत्री Mamata Banerjee आणि आता अजितदादांवर सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा केल्याचा आरोप करणारे विजय पांढरे यांनीही संशय व्यक्त केलाय. पण या सगळ्यांच्या वर कडी केलीय ती Anjali Damania यांनी. दमानिया यांनी हा अपघात नसून घातपातच आहे असे सांगून खळबळ उडवून दिली आहे. त्या इतक्यावरच थांबल्या नाहीत. त्यांनी या घातपातामागे Prful Patel, Sunil Tatkare आणि पार्थ पवार यांचा हात असल्याचा संशय व्यक्त केलाय. त्यामुळे अजितदादांच्या अपघाताभोवती संशयाचं दाट धुकं या मंडळीच्या स्टेटमेंटने तयार होते. पांढरे काय म्हणालेत, Anjali Damania यांनी काय सांगितलंय आणि तो एकशे दहा कोटीचा सिंचन घोटाळा नेमका काय होता ज्यामुळे संशयाची सुई भाजपकडे वळवली जाते, हेच आपण या व्हिडिओतून समजून घेऊ. नमस्कार, मी गीतांजली आणि तुम्ही पाहताय karyarambh. जलसंपदा विभागाचे माजी चीफ इंजिनियर विजय पांढरे म्हणालेत, अजित पवारांबाबत जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे. घटनेवर अनेकांनी शंकाही उपस्थित केल्यात. शंका येईल अशा काही घटनाही घडल्यात. अजित पवारांनी भाजपच्या शंभर कोटी रुपयांच्या घोटाळ्याची फाईल माझ्याकडे आहे असं म्हटलं आणि त्यानंतर हा दुर्दैवी अपघात घडला. त्यामुळे अनेकांना यात शंका वाटते. मात्र यात कुठलाही घातपात नाही असं मला वैयक्तिक वाटतं. पण अशा अपघाताची चौकशी डीजीसीए करेलही आणि त्या चौकशीचा अहवाल मात्र सरकार आपल्या मर्जीप्रमाणे तयार करेल अशी शंका मला आहे. सत्य लपवून ठेवले जातात असा माझा अनुभव आहे, अशा धक्कादायक दावा विजय पांढरे यांनी केलाय. पुढे ते असंही म्हणालेत, मी अजितदादांवर आरोप केले ते व्यक्तिशः किंवा द्वेषातून केले नाहीत. राज्यातील जनतेचा पैसा हा अनाठाई खर्च होत होता म्हणून यंत्रणेवर आरोप केले होते. यानंतर मी राज्यातील सर्व महामार्गाचे एस्टिमेट बोलून त्यांचं पोस्टमॉर्टम करणार आहे, कारण महामार्गावर होणाऱ्या खर्चातही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय. अजित पवार गेले, आता सिंचन घोटाळ्यातील इतर आरोपींचं काय होणार? यात सांगायचं झालं तर न्यायालयावरील आमचा विश्वास उडालाय असं विजय पांढरेंनी सांगितलंय. पण हे झालं पांढरे यांच्याविषयी. पण खासदार संजय राऊत, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री Mamata Banerjee यांनी यापूर्वीच अजितदादांच्या अपघाताविषयी सवाल उपस्थित केलेत. त्यासाठी एका संदर्भाचा दाखला देण्यात येतोय. अजितदादांनी महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचारात पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं की युती सरकारच्या काळात एकशे दहा कोटी रुपयांचा सिंचन घोटाळा झाला होता. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये माझ्याकडे जेव्हा जलसंपदा खातं आलं तेव्हा ही फाईल माझ्याकडे आली होती. अजूनही ती माझ्याकडे आहे. ती फाईल काढली असती तर हाहाकार माजला असता. सगळे पुरावे होते, सह्या होत्या, पण मी म्हटलं जाऊ द्या. मी त्या सिंचन प्रकल्पाचं पुन्हा एस्टिमेट तयार करून घेतलं तेव्हा ते दोनशे कोटी रुपयात झालं. त्यावेळच्या इंजिनियरला मी विचारलं, हे आता कमी कसं झालं? तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांना पार्टी फंड हवा होता, त्यामुळे शंभर कोटी रुपये वाढले आणि ते शंभर कोटी वाढले म्हणून आमच्या अधिकाऱ्यांना दहा कोटी हवे होते, त्यांनी त्यांचे दहा कोटी वाढवले. अशा प्रकारे एकशे दहा कोटी रुपयांचा होणारं नुकसान मी थांबवलं होतं. आता अजितदादा ज्या प्रकल्पाबद्दल बोलत होते तो प्रकल्प होता पुरंदर उपसा सिंचन आणि त्यावेळचे जलसंपदा मंत्री होते भाजपचे दिवंगत नेते महादेव शिवणकर. पण अजितदादांनी हा खुलासा करण्याआधी भाजपच्या नेत्यांनी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. त्या आरोपांना उत्तर म्हणून अजितदादांनी भाजपच्या या घोटाळ्याबद्दल जाहीर वाफाडे काढले होते. पण आता या घोटाळ्यावरून सामान्य जनतेच्या मनात एक प्रश्न निर्माण होतोय, तो म्हणजे या घोटाळ्याचा आरोप आणि विमान अपघात यांचा परस्पर काही संबंध आहे का? आजच्या दिवसातील दुसरा एक गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केलाय. त्या म्हणाल्यात, अजित पवारांचा घातपात झाला आहे हे मी पहिल्या दिवसापासून सांगते. सीसीटीव्ही फुटेज पाहिले तर लक्षात येते की धावपट्टीवर सरळ येणारे विमान अचानक पलटले. सध्या मी या प्रकरणातील तांत्रिक माहिती गोळा करत असून लवकरच त्या पुराव्यासह मोठा खुलासा करणार आहे. Anjali Damania यांनी या प्रकरणात थेट राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांवर निशाणा साधला आहे. Prful Patel, Sunil Tatkare आणि पार्थ पवार या तिघांचा या घातपातामागे हात असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. सध्या तरी त्यांनी सुनेत्रा पवार यांचा ज्या घाई शपथविधी उरकण्यात आला त्यावरून हा आरोप केलाय. पण आता आम्हाला वाटतं एकदा सरकारचा चौकशी अहवाल येऊ द्यायला हवा, जो अपघाताच्या पंचेचाळीस दिवसानंतर येतो. त्याआधी गावागावात चाललेल्या गप्पावर आधारित नेत्यांनी स्टेटमेंट करू नयेत, त्यातून जनभावनेचा उद्रेक होण्याची भीती असते. लोक आपल्या नेत्यावर प्रचंड प्रेम करतात, त्यांच्या भावनेशी कोणीही राजकीय खेळ खेळू नये. बाकी तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. karyarambh digital या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.